इसवी सन पाचशे छत्तीस हे वर्ष इतिहासामधील सर्वात खराब वर्ष म्हटले जाते. अर्थात मानव सभ्यतेच्या इतिहासामधील हा सर्वात भयानक काळ होता. त्या काळी प्रकृतीने सर्वात मोठा मृत्यूचा तांडव निर्माण केला होता. लोक सकाळी झोपेतून जागे झाले आणि बाहेर पाहतात तो काय, अंधाराचे साम्राज्य पसरले होते. पहावे तिकडे धुराचे लोट आणि काळे ढग दिसत होते. आकाशातील सूर्य दिसेनासा झाल्यामुळे सर्व लोक भयभीत आणि अचंबित झाले होते. मात्र काळ्या ढगांनी आणि धुरांनी युरोपपासून बहुतांश आशिया खंडातील लोकांना आपल्या कवेत घेतले होते. त्यामुळे लोकांमध्ये एकच खळबळ माजली. त्यावेळी सूर्योदयच न झाल्यामुळे सातत्याने तापमान कमी होत गेले. उन्हाळ्याच्या मोसमातही आशिया खंडातील बहुतांशी देशात बर्फवृष्टी होऊ लागली.
अत्याधिक.
थंडीमुळे शेतपिके उद्ध्वस्त झाली. त्यामुळे लोकांना खायलाच काही उरले नाही आणि उपासमारीमुळे सगळीकडे हाहाकार निर्माण झाला. लोकांचा मृत्यू झाला. इतकेच नव्हे तर घरातील पाळीव प्राणी, कुत्रे, मांजर यांनाही मारून ते खाऊ लागले. काही इतिहासकारांच्या मते परिस्थिती इतकी बिघडली की त्यावेळी मृत झालेल्या लोकांचे मांस शिजवून लोक खाऊ लागले आणि अशा प्रकारे त्यांनी स्वतःला जिवंत ठेवले. हा प्रकार सुमारे अठरा महिने सुरू होता. या काळात निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे करोडो लोकांचा मृत्यू झाला होता. एक दिवस त्यांना सूर्याचे दर्शन घडू लागले आणि त्यांच्या जीवनात आशेची नवी किरणं निर्माण झाली. मात्र या आशेची लागलीच निराशा झाली. त्यावेळी उगवलेला सूर्य तेजस्वी नव्हता किंवा त्यामध्ये तितकी प्रखरता नव्हती. ही परिस्थिती बदलण्यासाठी जवळपास दहा वर्षाचा काळ लोटावा लागला. एक दोन दिवस नव्हे किंवा एक दोन महिने नव्हे, तब्बल अठरा महिने अर्धे जग अंधारात बुडाले होते. अलीकडच्या काळात इतिहासकारांनी आणि शास्त्रज्ञांनी ह्या रहस्याचा आता भेद केला आहे. त्यांच्या मते पाचशे छत्तीसमध्ये आईसलँडमधील एका ज्वालामुखीचा भयंकर विस्फोट झाला होता. हा विस्फोट इतका भयंकर होता की त्याचा लाव्हा दूर अंतरापर्यंत जाऊन पोचला होता. या विस्फोटामुळे धुराचे ढग निर्माण होऊन ते युरोपपासून आशिया खंडापर्यंत पसरले होते. या धुरांच्या लोटांमुळे सूर्याची किरणे पृथ्वीवर पोचू शकली नव्हती.